आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय पंच प्रशिक्षक शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा पुरस्काराचे मानकरी विलासभाऊ कतुरे सर, आपलंही स्वागत आहे.
आदरणीय पप्पू शेठ जगताप यांना विनंती की आपण पप्पू शेठ जगताप, पप्पू शेठ आपल्याला विनंती की आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी त्या ठिकाणी जायचंय.
राहुलजी तुपारे, पुणे पोलीस, आपलं स्वागत आहे.
या ठिकाणी आपण गिल साहेबांचा सत्कार करतोय. आदरणीय संदीप सिंह गिल आमचे कर्तव्य दक्ष अधिकारी, ज्यांच्या दक्षतेखाली या ठिकाणी चोख सुरक्षा व्यवस्था लागली गेली आहे. इथे या खाली बक्षीस समारंभासाठी ना, हो बक्षीस समारंभासाठी ना त्यांना.
65 किलो तृतीय क्रमांकासाठी श्रीकृष्ण राऊत, पुणे शहर लालपट्टी.
या ठिकाणी आमचे गिल साहेब, संदीप गिल साहेबांचा सन्मान धीरजजी आणि पुनीत दादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याच
आविष्कार
आणि
समवेत खाली आपण बक्षीस
गावडे,
माथ्याकडे नंबर 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
समारंभाला सुरुवात करतोय आणि
आविष्कार गावडे निळपट्टी तयार.
या छोट्या व्यासपीठावरती सर्वांना उठवायचंय.
रोशनी बोडके इंदापूर प्रथम क्रमांक, विशाखा चव्हाण द्वितीय क्रमांक.
या छोट्या व्यासपीठावर कोणाला बसू नका.
बालचंद्र कुंभार लालपट्टी फायनल.
योगेश दादा, आपण त्या सगळ्या खुर्च्या काढा, इथल्या सगळ्या खुर्च्या काढायच्या आहेत पटकन, इथल्या सगळ्या खुर्च्या काढायच्या आहेत लवकर.
संग्राम जगताप निळीपट्टी, संग्राम जगताप.
सर्वांना विनंती, खुर्च्या काढून घ्यायच्यात. राजेंद्रजी फाटे, इथल्या सगळ्या खुर्च्या काढा. पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी पाहुण्यांना आणि खेळाडूंना जाण्या येण्यासाठी आपण ठेवलंय, लवकर काढायच्यात. सुनीलराव, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाकडे बसून घ्यायचंय. त्या छोट्या व्यासपीठावर कोणी थांबणार नाही.
सृष्टी भोसले लालपट्टीमध्ये.
आपण बक्षीस समारंभाला सुरुवात करतोय. 32 किलो वजनी गटातील कुस्तीपटूंना तिसरा क्रमांक भोरचा, तृतीय क्रमांक ओमकार मिसाळ यांनी तिसरा क्रमांक पटकवलाय आणि त्याला मिळतायत 7,500 रुपये आणि एक सन्मान चिन्ह आपल्या आयोजकांच्या माध्यमातून दिलं जात आहे. 32 किलो वजनी गटातील तिसरा क्रमांक ठरलाय तो ओमकार मिसाळ. जोरदार टाळ्या वाजवायच्यात. पारितोषिक वितरण सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. शुभ हस्ते होत आहे आमचे कतोरे साहेब, राजाभाऊ आमचे. आदरणीय गिल साहेबांना देखील विनंती की आपण पारितोषिक वितरण समारंभासाठी त्या ठिकाणी थांबायचंय. अमर सोहन जुनेजा, आपल्याला विनंती, गिल साहेबांना घेऊन आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी जायचंय. आणि दुसरा क्रमांक 32 किलो वजनी गटातील मावळचा ओम पवार, मावळचा ओम पवार, त्याला मिळणारे 10,000 रुपये रोख बक्षीस, त्यासोबत एक सन्मान चिन्ह आणि सर्टिफिकेट प्रमाणपत्र दिलं जात आहे.
विजूभाऊ या ठिकाणी जिल्हा प्रमुख शिवसेना आणि यशवंत सातारा संघ झी महाराष्ट्र कुस्ती दंगल पुरुषोत्तमजी जाधव साहेब यांचं शुभागमन होत आहे.
बाबाजी
साहेबांना विनंती, आपण व्यासपीठावरती या.
गिल साहेब यांच्या देखील हस्ते आपण या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळा करतोय.
पुरुषोत्तमजी जाधव साहेब, यशवंत सातारा संघ आणि जिल्हा प्रमुख सातारा,
आनंदजी दुसरा क्रमांकाचा आलाय का? दुसरा क्रमांक झालाय का?
व्यासपीठावरती या जाधव साहेब.
आनंदजी पाटील दुसरा क्रमांक झालाय.
आता 32 किलो वजनी गटातील पहिला क्रमांक पटकावलाय तो पुण्याचा अजिंक्य रानवडे, ज्याला मिळतायत रोख 15,000 रुपये आणि सायकल. या ठिकाणी आमचे आदरणीय गिल साहेबांना विनंती की आपण पारितोषिक
गायकवाड सर, गायकवाड सर, पाहुणे पाठवा.
हो हो
माझ्याकडे नंबर 2.
आदरणीय बाबासाहेब गायकवाड यांचं देखील सहर्ष स्वागत. आणि पुढील कुस्ती लावण्यासाठी मी या ठिकाणी मान्यवरांना बोलवू इच्छितो.
पैलवान विकास नाना कदम यांना विनंती की आपण स्टेजवर यायचंय. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत पैलवान विकास नाना कदम.
आता पुढचा वजनी गट आहे 35 किलो वजनी गट. 35 किलो वजनी गटातील पारितोषिक वितरणासाठी आपण सुरुवात करतोय. तिसरा क्रमांक ठरलाय चैतन्य दवेकर, इंदापूरचा चैतन्य दवेकर, ज्याला मिळत आहे 7,500 रुपये रोख पारितोषिक. माफ करा देवकर.
मैदानी कुस्ती बाला रफिक शेख मिर्झा इराणी मैदानात येऊन दर्शन द्या. बाला रफिक शेख आलेले आहेत, मिर्झा इराणी पैलवान.
आणि महिलांची कुस्ती लावण्यासाठी आपले आयोजक जान्हवीताई यांना विनंती की आपण आखाड्यामध्ये जायचंय. त्यांच्या समवेत भारतीय खो खो संघाचा कर्णधार प्रतीक वायकर, मी या दोघांना विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये जाऊन कुस्ती लावायची आहे. आणि पुरुषोत्तमजी जाधव यांना विनंती की आपण आखाड्यात जायचंय. 35 किलो वजनी गटातील बालगटामध्ये दुसरा क्रमांक पटकावलाय तो मावळचा स्वराज बोडके, ज्याला मिळतायत रोख 10,000 रुपये आणि पारितोषिक. आदरणीय बाळासाहेब जगताप यांना विनंती की आपण व्यासपीठावरती थांबायचंय. आदरणीय गिल साहेब, आपल्याला आपल्या हस्ते या ठिकाणी पहिला क्रमांक लगेच दिला जाणार आहे. पहिला क्रमांक 35 किलो वजनी गटामध्ये ठरलाय तो आदित्य चव्हाण, मुळशीचा आदित्य चव्हाण पहिला क्रमांक, ज्याला मिळतायत रोख पारितोषिक 15,000 रुपये आणि सायकल आणि ट्रॅकसूट देखील त्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. लगेचच आपण 38 किलो वजनी गटातील त्या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळा करणार आहोत. आनंदजी पुढचा वजनी गट घेतोय. 38 किलो वजनी गटाचा आपण पारितोषिक वितरण सोहळा सुरू करतोय. तिसरा क्रमांक पटकवला 38 किलो मध्ये दौंडचा ज्ञानेश्वर खडके, ज्याला 7,500 रुपये रोख पारितोषिक आणि या ठिकाणी ट्रॉफी, त्याचबरोबर ट्रॅकसूट
बाला रफीक
आणि प्रमाणपत्र दिलं जात आहे.
2018चं जालन्याचं अधिवेशन गाजवणारा बाला रफीक शेख.
छोट्या व्यासपीठावरती उभे असलेल्या सर्वांना विनंती, थोडा आपण खाली थांबा, मागे कुस्ती दिसत नाहीये.
Mirza Irani, please come in the ground.
दुसरा क्रमांक पटकवलाय, दुसरा क्रमांक पटकवलाय 38 किलो वजनी गटामध्ये
Mirza Irani, please come in the ground.
Om Ghodke, इंदापूरचा ओम घोडके हा दुसरा क्रमांक ठरलाय, ज्याला मिळतायत रोख 10,000 रुपये.
Mirza Irani. Bala Rafiq सलामी घ्यायची. मिर्झा Irani, please come here.
आणि आता पहिला क्रमांक 38 kilo वजनी गटामध्ये दौंडचा साई शितोळे याने पहिला क्रमांक पटकवलेला आहे.
Mirza Irani, please come in the ground, please fast.
Bharat Yadav मित्र परिवार, आपण देखील पारितोषिक वितरणासाठी थांबायचंय.
Mirza Irani,
मी गिल साहेबांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
Bala Rafiq, मैदानी कुस्ती. थांबा. मिर्झा इराणी,
आनंदजी, 41 किलो वजनी गटाचे आपण चालू करूयात. 41, 41, 41.
बाला रफीक मैदान में आ गया.
आदरणीय विठ्ठलजी निंबाळकर आपलं देखील सहर्ष स्वागत. वस्ताद कांता पवार यांचं देखील सहर्ष स्वागत.
मिर्झा इराणी,
चला, पुढील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी मी या ठिकाणी मान्यवरांना बोलवू इच्छितो. भरत यादव मित्र परिवार या ठिकाणी थांबलेत. त्याचबरोबर आमचे शेठ सरांना देखील विनंती आहे की आपण पारितोषिक वितरणासाठी जायचंय. प्रशांतजी शेठ सर आले, त्यांना देखील आपण पारितोषिक वितरणासाठी घ्यायचंय. आनंदजी पाटील, आपल्या SP महाविद्यालयाचे आपल्या सर्वांचे लाडके शेठ सर, आपण सर्वांचे लाडके आहेत ते. मी सरांना विनंती करतो की आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. आणि 41 वजनी गटातील
Mirza Irani, please come.
विजेत्यांना आपण या ठिकाणी पारितोषिक देतोय.
Mirza Irani,
आदरणीय बुवाजी लिमन सरांचा सन्मान या ठिकाणी धीरजजी आणि पुनीतदादा यांनी करावा व्यासपीठावरती अशी मी विनंती करतो.
Bala Rafiq, बसा इथं, बसा, ते येईल तर बघूया आपण, बसा.
41 वजनी गटातील या ठिकाणी तिसरा क्रमांक 41, 41 तिसरा झालाय. तिसरा क्रमांक साईराज गायकवाड हवेलीचा, दुसरा क्रमांक ठरलाय सार्थक सुळे. मी दुसरा क्रमांक म्हणणं चुकीचं राहील, रौप्य पदकाचा विजेता ठरलाय तो सार्थक सुळे. आणि 41 किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय तो पृथ्वीराज कारले, हवेलीचा पृथ्वीराज कारले हा 41 किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय. त्याला मिळतायत रोख 15,000 रुपये, त्याचबरोबर एक सायकल आणि पारितोषिक. अत्यंत भरगच्च बक्षिसांनी भरलेली ही कुस्ती स्पर्धा.
ऐका, आता मानाचे 6021 22वा फेटा.
पुढील वजनी गट आहे 45 किलो वजनी गट. तुषारजी मुंदड, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाकडे बसायचंय.
विशालजी विजूभाऊ, बक्षीस वितरण किती बाकी आहे? फेटाचा कार्यक्रम एक 10 मिनिट 5 मिनिटं द्या.
बाबाजी, फक्त 2 गट बाकी.